नमस्कार मित्रांनो, ashvini karale vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर सोमवारच्या श्रावण महिन्यात लागलेला आहे. तर श्रावण महिन्याच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, झालं सगळं आमचं काम आवरले, फ्रेश झाले, देवपूजा पण झाली, फक्त राहिले कपडे आता. तर फराळी चालू आहे. तर सोमवार आम्ही संध्याकाळी सोडणार आहे. हे बघा इकडं साक्षी आवरते, डबल राडा झाल्यानंतर झाडून काढायला लागले. सकाळी फरशी वगैरे पुसून घेतली. तर तिकडं किचनमध्ये जाते मी. पण आवरले, सगळ्यांच्या आंघोळी झाले, फक्त कपडे राहिलेत बाकी. हे बघा आमच्या समोर तिकडं बटाटे उकळलेत, सोलतोय. तू काय खाती? इकडे देवपूजा पण झाली बघा. हे बघा, माझ्याकडे देवघर नाही, तुम्ही खालीच मांडते, तर मला देवघर पण आणायचं, मी आणणार आहे आता. आणि इकडं शाबूचं फराळीचं चालू आहे, सगळं काम झाले. आता फक्त राहिले कपडे, आता कपडे धुवून घेते. आणि तिला बघा इकडं खरवडं पण काही तळलंय. हे बघा शाबूच्या खरवड्या केलेल्या आहेत, ती पण तळल्या आहेत तिनं. चिप्स नाही तळले.
बरी का तर पाणी तुला कंटाळा आला.
तर समोर तर बटाटे सोलायला लागले उकळलेले, तर त्याला आता शाबू करून देते. त्याला लय भूक लागली, सर्दी झाली, डोकं दुखायला त्याचं. चला आता मी करून घेते, कपडे वगैरे धुते. राहिलेला ब्लॉग नंतर बघा कंटिन्यू. आणि आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका. चला पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा मित्रांनो, झाले शाबू, तरी बघू शकता शाबू तळलेत. आणि इकडं दह्याचं पॅकेट आणले. तर आता आम्ही लागलो फराळ करायला. तर तुम्ही पण या सर्वजण फराळ फराळ करायला. हे घे ताटाचं,
हम्म
एक छोटी प्लेट घे.
प्लेट आहे की इथं?
कुठं कुठे द्यायली?
देवाला द्यायला तर.
आणि इथं दही ठेवलं साईडला.
नको, मी मी धरतो तुला.
ए दादा, दही टाक राजा.
ते देवाला नाही होत. पण तोंडाला नको पुढे इथे.
अरे का तर लागतं इथं.
हे बघा मस्त असं चालेल शाबू.
चल दादा,
थोडं
तुला काहीच दिसत नाही हा?
हम्म हम्म हम्म.
दे दे. इथले आता महादेवाचे पिंड कुणी उचलले र?
इथे साईडला.
दुसरी टाकू नाही.
हे टाक टाक.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. श्रावण महिन्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हीच टाकायचं नंतर.
आणि आज सगळं झाले, आमचं काम आवरलंय. तर हे बघा, फराळीचं करायचं चालू आहे, देवपूजा वगैरे सगळं झाले. हे बघा, बघू शकता, सगळं काम आवरले, फक्त राहिले राहिले कपडे आणि फराळीचं केले. आता फराळ वगैरे करून राहिलेलं काम बाकी करायचंय. तर हे बघा, इथं खाली घेतलंय फराळे तळल्यात. हे आणलं आहे दह्याचं पाकिट. हलदा काय ते घे बरं साक्षी, कपडा उतरायला. दुसरा कपडा नाही का?
जाऊ दे ना, ना म्हणले. काय नाही.
दाखव, मी काढतो.
दही राहिलं वरीच.
तर हे बघा, हे दह्याचं पाकिट. बायडी आणखी ती बसली तिकडे.
ये नाही ना.
कुठे त्यांच्या इथे बसली?
हम्म.
बसू दे, आपण जेवण झालं परत ते करू.
मी दरवाजा पुढे केला, ये म्हणलं तुला जेव्हा यायचं तेव्हा इथे बरोबर. दादा पलीकडे टाक.
थोडं थोडं घ्या सरळ तेवढं, परत मग आणखी हे राहते वाटवलं नसतो. तर या सर्वजण फराळ करायला.
खाली जरा जरा
इकडे साक्षी वाढायली. ते सांडलं असते की ताट बोलले असते. वाटून घ्या त्यातलं शाबू लय सगळं साक्षी ती.
मातलं टाकलं. बस झालं.
एवढं राहिलं.
मातलं टाकलं. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
थोडं थोडं घ्यायचं, मग पुन्हा वाटू होत नाही, परत घ्यायचं आणखी जास्त लागत तसं.
टाकू का?
काय करायलास नाही?
दाखव.
थोडं थोडं घ्या, परत राहू दे, आणखी परत लागत आहे.
परत म्हणजे कमी दिला
म्हणलं तरी ना.
म्हणल्यावर.